मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
काय माझ्यासमोर कापशीचं सरकार होतं, त्यावेळी माझ्यासमोर उन्हात 12 वाजता यायला आलं आणि रस्त्याकडला टॅक्सी उभा केली आणि आपल्या नातवाला हाताला घेऊन यायला आलं चालत. मग त्यावेळा आम्ही तिथं होतो, मामा होता झाडाखाली बसला होता. मग आम्ही दोघं तिघं पोरं होतो. मग मामा म्हणाला आम्हाला, म्हणाला अरे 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 ते पोरगं उन्हात चालत यायला आले की रे, सरकार चालवत आणणार, तुम्ही पळत पळत जावा त्याला घेऊन या म्हणाला. तर मामानं काय केलं, पाण्याची घागर आणून तिथं ठेवली झाडाखाली सेवकाला सांगून, आणि आम्ही पळत पळत गेलो. मग आम्ही त्या मुलाला उचलून घ्यायला लागलो. सरकार म्हणाला नाही नाही म्हणाला, ह्याचं पायाचंच कष्ट झालं पाहिजे म्हणाला. तेव्हा का आता काय लांब आहे काय, तिथनं तुमची गाडी उभा राहिली एवढ्या लांब अंतर आहे म्हणाला, चालून दे की ते म्हणाला, त्याला का देव काढायचा म्हणाला, चालून दे म्हणाला. मग त्यावेळेला ते आम्ही आमच्याकडं ते पोरग्याला दिलं नाही. मग आम्ही त्याच्या संग चालत आलं. चालत आलं म्हटल्यावर मामानं काय म्हटला, त्याच्या आईला म्हणाला पोरगं चालवत सरकार घेऊन यायला आल्या. मग सेवकाला म्हणला अरे बिरड काय खायला आहे काय त्या मुलाला द्यायसारखं? तर मामा आंब्याची करडी एक हाय म्हणाला. हाय मग बरं झालं म्हणाला, त्याचं आंबं खायचे दिवस आहेत म्हणाला, अमृत खाणार आहे तो म्हणाला. म्हटला नाही त्याला आण म्हटला नाही. मामानं काय केला, गडबडीनं उठला आणि जाऊन त्या करंडीत हात घालाय गेला, तो त्या करंडीची नार इथं शिरली. शिरत आंबा काढताना नार शिरल्याबरोबर ते रक्ताचा ठेंब येऊन तिथं राहिलता, ठेंब ठेंब पडायला आलता. तर ते पोरगं येऊ का मामाने त्याला ते आंबा त्या मुलाच्या हातात दिला खायला. तर सरकारने बघितलं, मामा हे काय आले, हे रगात कसलं आले? त्याला मामा काय म्हटलं, धर्म करताना कर्म घडते आणि पाप करताना पुण्य घडते म्हणाला. धर्म करताना कर्म घडलं आणि पाप करताना पुण्य घडते म्हणाला. कळालं काय? <laughs> मग त्याला मग त्याने ते मामाने आपल्या ते रुमालाला हात पुसला, ठेवलं. परत त्याचं हे मामा हे आम्हाला काय कळायला नाही, धर्म म्हणजे कर्म म्हणजे काय कळायला नाही आम्हाला. अरे सुकाळी जेव्हा म्हणाला, श्रावण बाळ म्हणाला काशीला चालला होता, कळालं काय? श्रावण बाळ काशीला चालला होता, आईबाबाला कावड घेऊन चालला होता. धर्माचीच बाजू होती की नाही? काय कर्म केलता नाही, धर्माचीच बाजू होती म्हणाला, धर्म करायचा म्हणाला, धर्माच्या ह्यानं तो चालला होता. तर आईबाबांनी ताण लागताना कावड ठेवली त्या झाडाखाली, कळालं काय? आणि पाणी हुडका लागला. पाणी आता कुठे त्यावेळेला जंगलात असणार, कुठे झाडी आहेत, कावळं पक्षी असतील त्या ठिकाणी पाणी असणार, जनावरं वगैरे असतील तिथं. मग लांब होतं, जवळजवळ एक अर्धा मैल लांब तलाव होतं. आता काय करायचं म्हणला, टाईम होईल म्हणला, आणि गवताच्या खुणा करत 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 तो गेला. कोण? श्रावण बाळ. जाऊन त्या तळ्यात बारडी बुडवतोय, झारी बुडवतोय. तोपर्यंत काय झालं, बुडबुड आवाज आल्यावर दशरथ राजा आलता शिकारीला. कळालं काय? दशरथ राजाला बुडबुड आवाज कानावर गेल्यावर त्यानं बाण सोडला आणि ते मारला. मारल्यावर तो कोण होता? श्रावण बाळ होता. कळालं काय? धर्म करताना कर्म करते, पाप करताना पुण्य करते. मामानं सांगितलेली गोष्ट आहे त्यावेळा. काय झालं म्हणलं, मग धर्म करताना त्याला कर्म घडलं, बाण लागला म्हणजे श्रावण बाळ पडलाच की. आई ग म्हटला, आई ग म्हटल्याबरोबर तेवढीच गोष्ट दशरथ राजाच्या कानावर गेली. आणि दशरथ राजा म्हणाला, ज्याला माझा बाण चुकून कोणा तर पुरुषाला लागला म्हणाला, माझा घात झाला म्हटला. म्हणून बघतोय तर तो श्रावण बाळ ह्याचा भाचा, कुणाचा? दशरथ राजाचा. आणि दशरथ राजाचा भाचा तो. आणि पुन्हा ते श्रावण बाळ त्याचे आईन वडील हे दशरथ राजाचं भन आणि मेवना. बघा नाते तीन एका ह्याच्यात, कळालं काय? म्हणजे धर्म आणि कर्म. धर्म करताना कर्म घडलं, बाण लागला, धर्मासाठी चालला होता आणि कर्म केला कोणी? दशरथ राजानं. मग ते आता ते भारी दशरथ राजाला ते सांगितलं त्यानं, बाबा शेवट माझ्या आई वडिलांनी पाणी नेऊन द्या आणि चला म्हणाला, तुम्हाला खाना खून दाखवत देतो म्हणून ते गेला. तर गेला तिथं नेऊन झारी नेऊन ठेवला. दशरथ राजानं पाणी प्या म्हटला. मग त्याने म्हटलं, आई वडील म्हटलं, आवाज मला ऐकू आला दुसरा, माझा बाळ नवा येऊ, श्रावण बाळ माझा कुठं आहे? श्रावण बाळ तुला मी पाणी आहे म्हणताना राग आला काय, आणि तू का बोलनास माझ्या? मग त्यावेळेला त्यांनी म्हटलं काहीतरी असून दे म्हणाला, झालेलं झालं, आता गेलं. मग ते आई वडिलांनी बी प्राण सोडला आणि त्या याने बी श्रावण बाळाने प्राण सोडला. तीन स्वापद एका जागी दशरथ राजानं जाळली. म्हणजे शापामुळे त्याचं पुण्य झालं. पुन्हा दशरथ राजाला 4 पोरं झाली. धर्म करताना कर्म आणि पाप करताना पुण्य घडलं.
पुण्य झालं.
कळालं काय?
हा.
ते मामानं गोष्ट त्यावेळेला सांगितलेले आम्ही कानात धरून तसंच बसले.
त्याला भाजल परतून.
कळालं काय? पटलं काय तुम्हाला?
असू दे, असून दे.
हा
बरोबर, त्यांच्या ते अजून तुमच्या लक्षात येते.
म्हणजे प्रत्येक सांगण्याच्या गोष्टीमाग
हा
हं, काय तर घ्यायचं आहे हो.
काहीतरी घ्यायचं आहे, एवढंच फक्त.
12-1 वाजलं तर डोंगरावर गाडी गेलती आमची.
हा, हे घ्या.
आता काय करायचं म्हटलं मामा, आता माणूस पण कोण नाही इथं रस्ता सांगायला.
करू. चालू आहे, चालू आहे, चालू आहे जरा, चालू आहे जरा.
ठीक आहे.
नको मला ठेवते
बिस्किट नको,
काय
बिस्किट नाही, बिस्किट खाईत नाही असं
रस्ता सांगा कोण नाही. आता मामाचा धावा केल्याबरोबर मामा एक दोन माणसं गाडीवरनं आली.
हात लागा ना इकडं.
सांगायच्या नादात चहा प्या आणि मग सांगा.
मग ते माणसं सगळे ते
हा.
चहा पीत सांगा.
बावरले आमची माणसं बघून, bakari कातरायला चाललेले माणसं बघून, हे कोण गुंडगिरी आहेत काय की म्हटले, ते भ्यायला आली ती.
हाय की नको चहा आहे की अजून दे.
आम्ही त्यासनी म्हटलं तुम्ही भिवू नका, आम्ही तुमच्यासाठी वाट बघत बसले या म्हटल्यावर तिने आली पुढं. काय असं असं झालंय आणि आम्हाला रस्ता गावानं झालाय ना, आम्ही गडहिंग्लजला चाललंय. बरं म्हणाला, या म्हणाला माझ्या पाठीमागनं तुमची गाडी लावा.
तब्येत बरी, तब्येत बरी आहे, तब्येत आहे बरी.
काय तरी
पावलात आहे म्हटलं मामानं.
आता चहा प्यायचा राहिला, चहा पिऊन सांगा म्हणजे ऐकून घेत नाही, ऐकून घेत नाही.
कळालं का? मामानं पावलात आहे म्हटलं, गाडी केली, ते आणले
चहा उरमाट तर झाला का कसा झाला?
नाही, चांगला झालाय, छान झालं.
ते पुढचे गाव वंडूस का ते गाडी पाठीमाग पुढचे पुढं त्यांची गाडी आणि आमची गाडी माग. त्यांनी सांगितलं मी गाव वलंडलो की तुमची गाडी पुढे न्या,
तुम्ही दोघंच असता?
पोरं आहेत किती राहिले, बंगलं बांधून ठेवले
माझ्या नादाला लागायचं नाही म्हणाला.
अच्छा, दोघंच इथं.
मग आम्हाला का गड इंग्लज गाडी गावलीच, रस्ता गावलाच घे.
3-4 वर्ष
मग आम्ही गड इंग्लजला गेलो, म्हणजे पावलात आहे मामा हो, कुठे जाईल तिथं ते उभा आहे.
पडला
अरे बाबा.
रमा म्हटलं तुमचं तुम्ही आमचं आम्ही देत्यात सगळं खायला.
बरेच वर्ष सेवा केली मामाचं. काय शेवटला मामाचे काय जायचं त्यावेळेस जे सांगितलं, आता इथनं पुढं तुला वैभव माझं बघायला मिळेल. त्यावेळेला काय कळायला नाही मामाचा जेज जाणार जाणार समोर असणार. मला 2 महिन्यानंतर कळायला असं असं झालं मामाचं झालंय. बरं इथनं आता लांब आदमापूरला त्यावेळेला काय वाहनं नव्हती हो, गाड्या बिड्या काय नव्हत्या, आणि चालत आमची लोकं गेली की.
वाहन होते हो.
पण मी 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 बी चालत जायचं म्हणातो, पण ते मला ते लोकांनी नेलं नाही. तू नको म्हणाले, येऊ नकोस तू, काय होते बघून येतो आम्ही. आदमापूरला मामा धे ठेवा आल्यावर. मग असले ते गोष्टी घडल्या तर काय सांगायचं तुम्हाला.
काय
तर 11 सद्गुरूंचं दर्शन मला घडलं. मामानं सांगितलं पावलात मी आहे रे, तुला जातील तिथं मी आहे. काय त्यानंतर अण्णा लाटेचा अण्णा महाराज ते भेटलं. परत तुम्हाला सांगतो पैजारवाडीचं चिली महाराज, त्यांची माझी गाठ, त्यांचे माझं लय चर्चा व्हायची. कळलं काय?
होतं
पैजारवाडीच्या महाराजांनी अर्धा बाजा खाल्ला, अर्धा बाजा कोण खाणार आहे का म्हटल्यावर कोण उठलं नाही त्याच्या तोंडातला. मी उठल्यावर मला त्यांनी मला तोंडात घातला. एवढ्या माणसाचं एवढंच म्हणाला ही व्यक्ती. <laughs> कळालं का? त्यातलं कळालं नाही हो.
बरोबर.
त्याने ते खाल्लं नाहीत म्हणजे का खाल्लं नाही? दिशा लावली तिने. कशी दिशा लावली? दारूची बाटली आणून दारू तोंडाला लावली, दिशा लावली.
म्हणजे महाराज जे दारू पितो काय की, महाराज मटण खातो काय की, सगळे दिशा करून मी बघितले होते. महाराज खात्यात का नाही, का पेत्यात का नाही, नुसते लोकांची दिशाभूल करायची आणि लोक कशी मागं घालवायची हे त्यांनी करत होतं. कळालं का? आणि जो त्यातनं कोण चिकटून राहिला की चिकटून राहिलाच. म्हणून ते म्हणत होतं म्हशीच्या कासाला गोचडी असत्या म्हणाला. कळालं काय? रक्ताची शिर धरत्या गोचडी, गोचडी रक्ताची शिर धरत्या म्हणाला.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.